नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल आणि त्याच एरियात आपण आहे, त्यांच्याच एरियातला हा दुसरा प्लॉट आहे. तर त्यांना विचारूया, त्यांनी सांगितले की हा प्लॉट पडला होता, तर त्याविषयी सर्वप्रथम चर्चा करूया. सर्वप्रथम तुमची ओळख सांगा आम्हाला.
आम्ही कुमार कल्लप्पा खोत, शिरट्टी BK, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक.
ओके. तर ह्याच्यात काय झालं होतं? वाऱ्यानं पडला होता का नेमकं?
वाऱ्यानं सगळं पडलं होता सर.
बर.
हां, आणि ते माल पण वज्ज झाला होता, वारं सोडले म्हणताना पावसात पडला होता.
पडला होता. मग परत उभा केल्यानंतर नीट झाला का प्लॉट?
होय, झालंय सर.
ह्याच्यात किती टक्के मग मर किती झाली? झाडं मरली किती ह्याच्यात?
झाडं काही मरलेलं नाही सर, झाडं.
किती दिवसांनी उभा केला?
एक 5-6 दिवस होता सर आता सर, आणि 5-6 दिवसांना उचलून बांधले.
उचलून बांधला.
होय सर.
झाडं व्यवस्थित झाली. माल कधी उचलून बांधल्यानंतर तोडून घेतला का?
नाही नाही सर, पहिले पडलं होतं ना, तसंच माल तोडून घेऊन आणि परत बांधलं.
बरं, माल खालून असा मातीला चिटकून असा खराब झालता का?
नाही नाही सर, काय खराब नाही.
काय खराब नाही.
नाही.
सर्वप्रथम सांगा, हा किती दिवसाचा प्लॉट आहे?
हे सर 2 महिने 10 म्हणजे 70 दिवस, 70 दिवस सर.
70 दिवसाचा प्लॉट आहे.
हां सर.
ह्याच्यात किती कटिंग झाले?
आता एक 3 टन झालंय सर.
3 टन म्हणजे किती तोडे झाले?
एक 2 टन सर, दोन तोड.
दोन तोडे झाले.
दोन तोडे झाले.
आणि आता येणार आहे तिसरा.
हे तिसरा तोड चालूच आहे, चालू आहे सर, आज चालू केलंय.
चालू. बरं, ह्याच्यात काय तुम्ही म्हणला ऊस उगवत नव्हता, काय ती काय परिस्थिती होती?
काय म्हणजे सर, ह्याच्यात सगळं रान, हां, डोंगराच रान हे होता
डोंगराळ जमीन.
हां,
म्हणताना लावलं.
ह्याच्यात लावलं.
बघूया म्हणून कसं येते म्हणून बघूया म्हणून लावलंय. हां.
बळीराजा कृषी उद्योग आपल्यासाठी घेऊन आले आहे 7,000 रुपयात एका एकराचे ISI ठिबक सिंचन, तेही 7 वर्षाच्या गॅरंटीसह. ड्रीप इरिगेशन, ISI व नॉन ISIसाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील सर्वात मोठे कंपनी ते ग्राहक केंद्र. शेतीविषयक लागणाऱ्या सर्व गोष्टी संपूर्ण महाराष्ट्रभर उपलब्ध करून देणारे महाराष्ट्रातील पहिले शेतकरी सर्व्हिस केंद्र. कुठलाही जादा फायदा न बघता शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेले केंद्र म्हणजे बळीराजा कृषी उद्योग.
आणि भजमकर साहेबांचं सगळं औषध पोषध त्यांचं शेड्यूल चालू आहे सर.
त्यांचं शेड्यूल चालू आहे.
होय.
आणि ह्याच्यामध्ये तुम्ही आतापर्यंत खर्च किती केलाय?
खर्च काही एक 1.5 लाखपर्यंत केलं आहे सर. 3
1.5 लाखापर्यंत. मिरचीतला अनुभव ह्याच्या अगोदरचा काय?
काय आहे सर, एक 3 वर्ष झालं आहे सर, 3-4 वर्ष.
बरं, आणि तुमचं पाठीमागचा अनुभव आणि आत्ताचं बघता काय वाटतंय?
आता जर सेटिंग चांगला आहे आणि माल पण चांगला आहे सर.
आणि पडलेला प्लॉट सुद्धा उभा करून आला, हे सगळ्यात मोठं समाधान आहे, कारण पडलेला प्लॉट येत नाही, एकदा झोपला का परत उठत नाही,
हां, उभा करून हां हां आलं. होय सर. हां, होय सर, हां, ते खराब होत आहे ते परत उभारून.
बरं, हे ऊसाचं पाचट नंतर तुम्ही टाकले का पहिलंच आहे?
आत्ता बघा टाकलं आहे सर, ते पेपर घालून हे टाकूनच लागण केलं आहे.
टाकले, लागण केले म्हणजे पाण्याच्या कमतरतेमुळे केले का?
होय होय सर,
बरं बरं. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बेसल डोस वगैरे कसा घातलाय काय?
घातले सर, नांगर मारून बेसल घालून आणि बेड सोडून पेपर याच्यात एक 4 ट्रायली घातले सर.
हां, बेड ओके. खत किती घातलंय? 4 ट्रॉली डम्पिंग शेणखत.
हां, डम्पिंग सर. हां हां
ओके. तर बघा शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत या स्थितीतनं ते गेलेत आणि एवढ्या खतरनाक स्थितीतून आपल्याला माहिती आहे, आपल्याकडे वाऱ्याने एकदा प्लॉट पडला की प्लॉट परत किती जरी ओढून बांधला, उभा केला तर काही राहत नाही, परंतु ह्यांनी बांधला आणि ह्यांचं क्वालिटीसुद्धा तितकीच चांगली आणि फळं तोडून गेली.
आता झाडावरती, हा, झाडावरती एक एक किलो माल आहे आता सध्या सध्या.
आणि आता झाडावरती तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलंच त्याप्रमाणे 1-1 किलो आता झाडावरती माल आहे, अजून कळी आहे, सेटिंग आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही बघतायत. तर ते वेगळं काय सांगायची तुम्हाला गरज नाही. आणि ह्याच्यात अजून भरपूर माल निघणार आहे, फक्त थोडा टेम्परेचरमुळं आणि थोडा ड्राय एरिया हा, त्याच्यामुळे थोडा त्रास होतोय शेतकऱ्यांना. तर
8-10 दिवस स्प्रे बी नव्हता, स्प्रे बी नव्हता.
किती दिवस?
8-10 दिवस, 10 दिवस,
हां, 8 दिवस, 8-10 दिवस सर,
हां, ते
10.
10 दिवस.
पडलेल्याच्या काळात 10 दिवस ह्याला स्प्रे नव्हता आणि म्हणजे थोडं दुर्लक्षित झालं, त्यामुळं थोडा प्लॉट लाल कोळीनं अटॅक केलाय, कारण ह्याच्यामध्ये त्यांनी ऊसाचं पाचट टाकलंय, त्यामुळे लाल कोळी ह्याच्यातून हटत नाही ह्या पाचोटामुळं, आणि त्याच्यामुळे थोडा त्रास झाला आहे त्यांना. पण त्यांचा त्रास कव्हर होऊन हा प्लॉट जबरदस्त एक उच्चांक गाठणार आहे, कारण ह्याच्यावरची मालाची क्वालिटी अजून स्ट्रॉंग आहे. आणि या सगळ्या गोष्टी आणि शेतकऱ्याचा अनुभव बघता आता सध्या त्यांना एक जुना प्लॉट आणि नवीन प्लॉट ह्याच्यात त्यांना योग्यता वाटते. तुम्हाला योग्यता वाटते का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायचे, कारण विदाऊट कमेंट करता तुम्ही जाता आणि मग आम्हाला काही समजत नाही की तुम्हाला काय म्हणायचं आहे, कारण तुम्हाला काय म्हणायचं आहे ते सुद्धा आम्हाला कळलं पाहिजे. त्याच्यामुळे कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा आणि असंच टेक्निकल नॉलेज घेत राहा. धन्यवाद.